चिपी विमानतळावरुन मुंबई सेवा सुरू झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी मालवण ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आज करण्यात आली.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, विमान सेवा चालू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विमान सेवा चालू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विमान सेवा चालू झालीच पाहिजे.
कोण म्हणतो करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
पर्यटनाच्या दृष्टीने आणि वाहतूक सेवेच्या दृष्टीने या ठिकाणी सुरू झालेली चिपी ते मुंबई ही विमानसेवा आणि मुंबई ते चिपी ही विमानसेवा कित्येक दिवस या ठिकाणी बंद आहे. माझ्या माहितीप्रमाणे खासदारकीच्या निवडणुकीपासून ते आजपर्यंत ही विमानसेवा या ठिकाणी बंद झालेली आहे. परंतु अद्यापही आजच्या शासनाने, आजच्या सरकारने या ठिकाणी त्याची दखल घेतलेली नाही आणि ही विमानसेवा आजही या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे या ठिकाणी सिंधुदुर्गातील येणाऱ्या पर्यटकांची संख्या किंवा पर्यटकांची सोय असेल ही या ठिकाणी कुठेतरी कमतरता झालेली दिसते. आज त्यामधून होणारा रोजीरोटी, रोजगार हा त्या ठिकाणी हिरावलेला या ठिकाणी दिसून येतोय. आज तिथल्या भूमिपुत्रांना जो रोजगार या ठिकाणी या विमानसेवेच्या माध्यमातून मिळणार होता तो सुद्धा त्यांच्यापासून हिरावताना या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्यामुळे ही विमानसेवा पूर्ववत व्हावी, जेणेकरून मुंबईतून येणारे जे चाकरमानी असतील, पर्यटक असतील, या ठिकाणी जिल्ह्यातील उद्योजक असतील, मुंबईतून या सिंधुदुर्गात येणारे उद्योजक असतील, हे या ठिकाणी यावेत, त्यांची प्रवास सुखकर व्हावा यासाठी पुन्हा एकदा ही चिपी ते मुंबई आणि मुंबई ते चिपी ही विमानसेवा सुरू करावी अशा आशयाचं पत्र या ठिकाणी आम्ही विमान वाहतूक मंत्री सन्माननीय किंजरापू राममोहन नायडू यांना शिवसेनेच्या वतीने आम्ही पाठवतच आहोत, परंतु आम्ही आज सर्व जिल्हावासियांना या ठिकाणी आवाहन करतो की ज्या ज्या जिल्हावासियांना या ठिकाणी वाटतंय की ही विमानसेवा या ठिकाणी पूर्ववत झाली पाहिजे आणि त्यातून या सिंधुदुर्गाचा विकास या ठिकाणी झाला पाहिजे, यासाठी ही विमानसेवा चालू करण्यासाठी प्रत्येक सिंधुदुर्गवासियांनी अशा आशयाचं पत्र किंवा ज्यांना ईमेल ID करता येत असेल त्यांनी ईमेलच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही तो ईमेल ID या ठिकाणी प्रसिद्ध करू तुमच्या माध्यमातून, त्या ईमेलवर ही विमानसेवा चालू झाली पाहिजे अशा आशयाचं पत्र या ठिकाणी दिलं पाहिजे. हे आवाहन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मालवण तालुक्याच्या वतीने आम्ही करतोय. आज ही मालवण तालुक्यामध्ये मोहीम सुरू झालेली आहे आणि उद्यापासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीने तर आम्ही घेतच आहोत, परंतु जे पर्यटन व्यावसायिक असतील, व्यापारी वर्ग असतील, जे या विमानसेवेपासून वंचित राहत आहेत ते सर्व घटक असतील, यांनीसुद्धा हा पत्रव्यवहार या ठिकाणी निश्चितपणे करावा आणि ही विमानसेवा लवकरात लवकर सुरू व्हावी ही आमची या ठिकाणी इच्छा आहे.